अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिनधास्त मांडणी बातमीपत्र या ठिकाणी प्रशासनाचे कौतुक करावं असं वाटतं की पुराच्या परिस्थितीमध्ये लोकांची मदत तर केलीच केली पण आता परिस्थिती उसळल्यानंतर सुद्धा प्रशासन खूप ताकदीनं लोकांची मदत करत आहे आरोग्याचा प्रश्न पाण्याचा प्रश्न चाऱ्याचा प्रश्न प्राथमिक विचार ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या सगळ्या गोष्टी सरकार या निमित्तानं करत आहे प्रशासनही करत आहे त्यामुळे अनेक सेवाभावी संस्था या ठिकाणी मदत करताना आपण सगळेजण पाहताय आत्ताच बघाते आमचे मित्र गोपी चंद पडरकर साहेब खूप मोठी चाऱ्याची मदत घेऊन आलेले आहेत अनेक लोकांनी मदत केलेली आहे आणि जनतेपर्यंत हे सगळं पोहोचवण्याचे काम चालू आहे सातार्‍यामध्ये दोन दिवसापूर्वी आपले रामराजे नाईक पण प्रेमाची भाषा बोलतात सगळं वैर विसून जाऊन भाषा बोललेली आहे एका बाजूने प्रेम असून चालत नाही रामराजे ना उतर वाया ट्रेन झालेला आहे प्रेम करायचं असतं एक वय असतं त्या वयात प्रेम केल्यावर प्रेम भरत पण मी आणि मी त्यांना सांगेन आयुष्यभर लोकांना त्रास दिला आयुष्यभर सत्तेचा वापर केला आणि लोकांची घर देश लावण्याचं काम केलं तेव्हा आता अशा पद्धतीचं प्रेम जेव्हा आलंय तेव्हा मला वाटते आता या उतार वयात आलेलं जे प्रेम आहे हे आपल्यावर आलेलं जनतेचा विश्वास गमावून जी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्यातून जे असुरक्षितता निर्माण झाली आहे त्याचा परिणाम आहे मी कोणाला हातबोल म्हणणार नाही त्यांना त्यांचे अधिकार आहेत राजकारणात वेगळी ताकद असते ते, ते त्यांनी ते ते आजमावावी सत्ता असताना कायम मंत्री असताना सभापती असताना लोकांना त्रास देताना राजकारण करताना मजा वाटते एकदा त्या सगळ्या परिस्थितीनं बाजूला असल्यावर एकदा राजकारण आणि समाजकारण आणि एकदा निवडणुका कराव्यात म्हणजे बाकी सगळ्या गोष्टी लक्षात येतात उतरव्यात त्यांना शांतपण सुचण्याचा था था था। आता मी शहाणपण आहे का काय मला कल्पना नाही पण उतार वयात हे सगळं वेळ निघून गेलेली आहे मनोमिलन करायचंय त्या दोघांना विचारायला पाहिजे मनोमेलन करत असताना आपण सगळ्यांनी बघितलं की मनोमिलनाची इच्छा दोघांची असायला लागते ते पण त्यामुळे आता कोणाच्या बाजूला आम्ही टाळीही वाजवत नाही टाळी वाजवतही नाही आणि फुलंही देत नाही आम्ही लोकांची सेवा करतो लोकांच्या सोबत काम करतो आणि आम्ही जनतेसोबत राहतो आणि जनता आमच्या सोबत राहते हेच आमचं फुल आहेत आणि हेच आमचं प्रेम आहे बेधडा धडा निर्भीड मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह